आपण बिदर जिल्ह्यातील इतिहासाचा दा जिल्ह्याच्या इतिहासाचा धांडोळा आणि तिथल्या जनजाती ज्या काही आहेत एकोणीसशे एकतीसला त्या सर्व जनजातीचा धांडोळा घेणार आहोत. कारण आमच्या लातूर जिल्ह्यातल्या उदगीर, निलंगा आणि अहमदपूर म्हणजेच राजुरा वडवळ हे तीन तालुके या अगोदर बिदर जिल्ह्यामध्ये होते आणि एकोणीसशे साठच्या प्रांतवार राज्यरचनेमध्ये ते उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये समाविष्ट झाले आणि त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीच्या लातूर जिल्हा निर्मितीनंतर हे तीन तालुके हे परत लातूर जिल्ह्यामध्ये समाविष्ट झाले. त्यासाठी आम्हाला जुन्या बिदर जिल्ह्याचा म्हणजे आमचा इतिहास पाहावं लागणार आहे. काय होता बिदर जिल्ह्याचा इतिहास, त्यासाठी आपण त्या आधार जे घेत आहोत H E S the Nizam's government Hyderabad district gazetteer Bidar table एकोणीसशे एकतीसचं आहे ही जनगणना आणि हे पुस्तक एकोणीसचं आहे. हे ह्याचे जे संपादक आहेत या जनगणनेचे मजर हुसेन किंवा गॅजेटरचे मजर हुसेन हे आहेत आणि हे जे गॅजेटर आहे ते हैदराबाद डेक्कन गव्हर्मेंट सेंट्रल प्रेसमध्ये छाप याची छपाई एकोणीसशे चाळीसला झालेली आहे. त्या काळात बिदर जिल्ह्यामध्ये बिदर, उदगीर, अहमदपूर, जनवाडा, निलंगा, मोहिनाबाद मोहिनाबाद जे आहे हे पर पायगा आहे, नारायणखेड पायगा आहे, गोरवाडी पायगा आहे, भालकी पायगा आहे, जहिराबाद पायगा आहे, प्रतापपूर पायगा आहे, हसनाबाद पायगा आहे, चिंचोली पायगा आहे, मुरुगदेवनी जहागीर आहे. असे हा भा हा हे तालुके किंवा ह्या जहागीर किंवा हे पायगा या बिदरमध्ये होते. आता बिदरमध्ये नेमकं बिदरचं तालुक्याचं क्षेत्रफळ जे आहे ते सहाशे सत्तावीस स्क्वेअर मैल होतं, उदगीरचं सहाशे चौऱ्याऐंशी होतं, अहमदपूरचं सहाशे ऐंशी स्क्वेअर मैल होतं आणि जनवाड्याचं चारशे चाळीस होतं, निलंग्याचं सहाशे एकावन्न स्क्वेअर मैल होतं, मोहिनाबादचं दोनशे नव्वद स्क्वेअर मैल होतं, नारायणखेड पायगाचं दोनशे एकवीस होतं, गोरवाडीचं दोनशे पन्नास होतं, भालकी पायगाचं ब्याण्णव स्क्वेअर मैल होतं, जहिराबादचं दोनशे सात स्क्वेअर मैल होतं, प्रतापपूरचं दोनशे बावीस स्क्वेअर माईल होतं. हसनाबादचं एकशे नऊ स्क्वेअर माईल होतं. चिंचोलीचं एकशे ब्याण्णव स्क्वेअर माईल होतं. मुरुगचं एकशे साठ स्क्वेअर माईल होतं. असं एकूण एकंदरीत बीदर जिल्ह्याचं क्षेत्रफळ अठ्ठेचाळीसशे पंचवीस स्क्वेअर माईल होतं. आता नेमकं ह्या तालुक्याची लोकसंख्या कशी होती ते आपण पाहूया. तर बिदरची लोकसंख्या जी आहे ती एक लाख सोळा हजार पाचशे एक्क्याऐंशी होती. उदगीरची एक लाख चव्वेचाळीस हजार आठशे सत्तेचाळीस होती. अहमदपूरची एक लाख पंचवीस हजार आठशे सात होती. जनवाड्याची पासष्ट हजार सहाशे एक्क्याण्णव होती. मोईनाबादची एक लाख दोनशे चोपन्न होती आणि नारायणखेडची लोकसंख्या त्र्याहत्तर हजार सातशे आठ आणि घोरवाडीची चोपन्नशे चोपन्न हजार सहाशे सत्याहत्तर, भालकीची एकोणनव्वद हजार एकशे अठ्ठावीस, झैराबादची अठरा हजार पाचशे चौसष्ट आणि प्रतापपूरची चौतीस हजार पस्तीस, हसनाबादची बावन्न हजार पंधरा, चिंचोली पायगा तेवीस हजार अठ्ठावन्न, चिंचोली सव्वीस हजार चौतीस, मुरुग देवणी आता जो देवणी तालुका आहे त्याची लोकसंख्या होती एकोणतीस हजार सहाशे सव्वीस. आता ह्या तालुक्यामध्ये नेमके गावं कशी किती किती होती? बिदरमध्ये खेड्याची संख्या आहे, तिथल्या गावाची संख्या एकशे सत्त्याण्णव, उदगीरमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर, अहमदपूरमध्ये दोनशे बावीस, जनवाड्याला एकशे बत्तीस, निलंग्याला एकशे साठ, मोयनाबादला पंच्याण्णव, नारायणखेडला एकशे तीन गाव होते तालुक्यात त्या पायगामध्ये, घोरवाडी पायगामध्ये सत्तावन्न, भालकी पायगामध्ये एकोणीस गाव होते, झैराबादला चोपन्न, प्रतापपूरला एकसष्ट, चिंचोलीला चोपन्न, हसनाबादला चव्वेचाळीस आणि मुरुग देवणीला शेहेचाळीस असे एकंदर आणि मोठे शहरं सात होते. एकूण गावाची संख्या चौतीसशे अडतीस अशी होती. एकतीसला बीदर जिल्ह्यामध्ये धर्मवाईज धर्मानुसार लोकसंख्या कशी कशी होती? ब्राह्मणिक हिंदूच हे पाच लाख चोपन्न हजार सातशे अडुसष्ट होते. आधी हिंदू एक लाख त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठेचाळीस होते. आर्य दोनशे पाच होते. ब्रह्मोज नव्हते. टोटल हिंदू होते सात लाख अठरा हजार एकशे सोळा एकोणीसशे एकतीस इसवी सनच्या जनगणनेला. जैन नऊशे सत्त्याण्णव होते. शीख एकोणपन्नास होते. मुस्लिम एक लाख छत्तीस हजार तीनशे नऊ होते. ख्रिश्चन चार हजार तीनशे चोपन्न होते. झोराष्ट्रीयन एक होतं. बुद्धिस्ट दोन होते.
ज्यू आणि ज्यू नव्हते काहीच आणि ट्रायबल्स म्हणजे वन्यजाती तेरा हजार सातशे सत्याऐंशी होत्या. बा बाराव्या शतकात बसवकल्याण किंवा बिदरवरती बिज्जल राजाची सत्ता होती आणि तिथं बसवण्णा बसवेश्वर महाराज पंतप्रधान होते, तिथले हे होते. त्यानंतर तिथं बहामनीशाही आली बिदरवरती. ती जवळपास सतराशे चोवीसपर्यंत बहामनशाही चालली. सतराशे चोवीसला असफजहा निजाम उल मुल्क असफजहा याने हैदराबाद स्टेटची स्थापना केली. हे हैदराबाद स्टेट म्हणजे आत्ताचं हैदराबाद स्टेट जे आहे त्याच्यामध्ये जे जिल्हे आहेत ते सर्व हैदराबाद स्टेटमधले आणि वऱ्हाड प्रांत हे सर्व मिळून हे सुरुवातीला हैदराबाद स्टेट होतं. तर आपला बीदर जिल्हा त्या त्या ह्याचा भाग होता हैदराबाद स्टेटचा. तर इथं आता आपण पंथवाईज ही ब धर्मवाईज जाती बघितल्या. आता पोट जातीवाईज एकोणीसशे एकतीसला कशी लोकसंख्या होती किंवा लोकांची संख्या हो कशी होती हे जातवार जनगणना आपण बघू. बेडार चार हजार आठशे बासष्ट होते, भोई चव्वेचाळीस हजार आठशे बासष्ट होते, ब्राह्मण एकवीस हजार चारशे अकरा होते, बुरुड नऊशे होते, दर्जी बावीसशे एकसष्ट होते, धोबी सात हजार सहाशे सत्तर होते, गोसाई नऊशे होते, गुरव तीन हजार बत्तीस होते, हजाम आठ हजार सहाशे बत्तीस होते, जुलाही देवांग बारा हजार पाचशे पंच्याऐंशी होते, कलाल सहा हजार तीनशे पस्तीस होते, कापू कुणबी तीन हजार बारा होते, कसाबारे खाटीक चारशे चाळीस होते, कासार कांचारी आठशे एक्केचाळीस होते, कुंभार सहा हजार नऊशे पंधरा होते, कोमटी वैश्य नऊ हजार तीनशे छत्तीस होते. ही सर्व लोकसंख्या बीदर जिल्ह्यामध्ये होते. आणि क्षत्रिय राजपूत चार हजार आठशे अठरा होते. लिंगायताला कंसात जंगम असं म्हटलेलं आहे, त्यामुळं त्या काळात लिंगायताला जंगम म्हणत असावे, त्या काय काय समजत नाही, पण जंगम असं कंसात लिंगायताला म्हणलं आहे. लिंगायताची संख्या एक लाख चोवीस हजार आठशे एक होती. लोहारची संख्या तीन हजार तीनशे एकोणचाळीस होती. माळी चार हजार दोनशे चोवीस होते. मराठा एक लाख सदुसष्ट हजार नऊशे शहाण्णव होते. मारवाडी एकवीसशे नऊ होते. पांचाळ पंधरा हजार एकशे ब्याण्णव होते. रंगरेज रंगारी बाराशे सदुसष्ट होते. संतानी तीन हजार सातशे अडुसष्ट होते. सोनार चारशे एकोणऐंशी होते. हे सर्व लोकसंख्या एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेची आहे. सुतार चार हजार एकोणऐंशी होते. तेलगा मनोर पंधरा हजार नऊशे एकाहत्तर होते. तेली चार हजार दोनशे पाच होते. उपरा बेलदार एक हजार आठशे अडतीस होते. यादव गोला धनगर साठ हजार तीनशे शहात्तर होते. आर्य दोनशे पाच होते. त्याच्यानंतर आधी हिंदू हे मध्ये आठ एक आधी हिंदूमध्ये एक समाज त्र्याऐंशी हजार सातशे एक होता. तर मदिगा नावाचा एक समाज शहात्तर हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर असं दाखवलेलं आहे. असं आधी हिंदूची लोकसंख्या होती. मुस्लिम मोगल चार हजार सहाशे एक्केचाळीस, पठाण चौदा हजार चारशे दहा, शेख सत्त्याण्णव हजार सहाशे सदोतीस, सय्यद एकोणीस हजार पाचशे एकोणीस, ख्रिश्चन जे आहे ते चार हजार तीनशे चोपन्न, जैन हे नऊशे सत्त्याण्णव होते, शीख एकोणपन्नास होते, येरकुला कैकाडी एक हजार तीनशे चार होते, लंबाडी बंजारी बारा हजार चारशे तेहतीस होते, पारधी पन्नास होते. अशा प्रकारे बीदर जिल्हा पुन्हा सर्वच फुटून गेला. आता त्याच्यातलं नारायणखेड आंध्रात गेले बिदरमधलं, भालकी तेवढं आहे, जैराबाद आंध्रात गेले, प्रतापपूर जवळ आहे, चिंचोली गुलबर्गा जिल्ह्यात गेले. अशा रीतीनं बु बिदर जिल्ह्याची सगळे नवीन आताचा जो बिदर जिल्हा आहे तो पूर्णतः वेगळा आहे. एकोणीसशे एकतीसला बिदर जिल्ह्याचं चित्र वेगळं होतं आणि हा आमचा जुना जिल्हा असल्यामुळं आमचं गाव जवळगा, तालुका देवणी, आताचं जिल्हा लातूर, त्या काळात जवळगा तालुका निलंगा जिल्हा बिदर असं होतं. एकोणीसशे पन्नासपर्यंतच्या आमच्या नोंदी तिथे सापडतात आहेत. तर आपला इतिहास आपण आपल्याला माहिती पाहिजे आणि हा इतिहास किंवा भूगोल इतिहास कोणीच अलीकडच्या ह्याच्यामध्ये आपल्याला शिकवलं जात नाही. त्या इतिहास सर्व लोकांना माहीत व्हावा, पुढच्या पिढीला कळावं, यासाठी बीदर जिल्ह्याचा इतिहास हे हे आपण आपल्या सर्वांना कथन करत आहोत. धन्यवाद.